नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक 85 क्विंटलची, कमीत कमी दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7500 रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक 1383 क्विंटलची, कमीत कमी दर 7411 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7710 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल, आवक 785 क्विंटलची, कमीत कमी दर 7710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7821 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. हिंगणा कापूस AKA 8401 मध्यम स्टेपल, आवक 97 क्विंटलची, कमीत कमी दर 7890 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7970 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7994 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 24 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 long staple, आवक 1319 क्विंटलची, कमीत कमी दर 7330 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7360 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7400 रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रिड, आवक 2470 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. घाटंजी कापूस LRA मध्यम स्टेपल, आवक 1050 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7600 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 1375 क्विंटलची, कमीत कमी दर 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7420 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7500 रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल, आवक 5769 क्विंटलची, कमीत कमी दर 7689 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7976 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. वणी शिंदोला कापूस लोकल, आवक 5865 क्विंटलची, कमीत कमी दर 7689 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7977 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल, आवक 735 क्विंटलची, कमीत कमी दर 7225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7721 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक 157 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7450 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 1900 क्विंटलची, कमीत कमी दर 7710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7760 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 9200 क्विंटलची, कमीत कमी दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. खामगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 9429 क्विंटलची, कमीत कमी दर 7769 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7890 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. सिंधी कापूस मध्यम स्टेपल आवक 340 क्विंटलची, कमीत कमी दर 7737 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. सोनपेठ कापूस मध्यम स्टेपल आवक 1057 क्विंटलची, कमीत कमी दर 7740 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7979 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8020 रुपये क्विंटल. तरी होते 22 डिसेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.